सर्वांना नमस्कार. आज आपण गणित या विषयातील 10 प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. यातील 11वा प्रश्न हा तुमच्यासाठी असणार आहे. यामध्ये आपण इयत्ता चौथीसाठी गणित हा घटक अभ्यासत आहोत. हा घटक तिसरी व पाचवीसाठी सुद्धा उपयोगी आहे. तर चला यातील पहिला प्रश्न पाहूयात. यामध्ये पहा, 745 या संख्येतील दशक व एकक स्थानच्या अंकांची अदलाबदल केल्यास दोन्ही संख्येतील फरक किती? म्हणजे 745 यामधील दशक व एकक स्थानच्या अंकांची अदलाबदल. पहा, दशक व एककच्या या ठिकाणी जर पाहिलं तर एकक हा 5 आहे आणि दशक हा 4 आहे. याची आपण अदलाबदल करणार आहोत तर 754 येणार आहे आणि मूळ संख्या काय आहे तर 745. यांची जर अदलाबदल केली तर दोन्ही संख्येतील फरक, फरक या शब्दाचा अर्थ काय तर फरक या शब्दाचा अर्थ असतो वजाबाकी. मग आपण जर या दोन्हींची अदलाबदल जरी केली यातील फरक काढायचा असेल तर सर्वात वर मोठी संख्या घ्यायची असते आणि खाली लहान संख्या घ्यायची असते. त्यामुळे आपण एकक आणि दशकची अदलाबदल केली तर 754 वजा 745 ही संख्या आपणास मिळाली. आणि याची जर वजाबाकी केली, 4तून 5 जात नाही म्हणून 14 घेतले, हातचा इकडून घेतला, आपण या ठिकाणी 4 केले म्हणजे 14तून 5 गेले तर 9 राहिले, 4 न 4 गेले 0, 7 न 7 गेले 0, तर दोन्हीतील संख्येतील फरक किती असणार आहे तर तो 9 असणार आहे. म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 2. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. यामध्ये काय आहे, 1375 या संख्येचे वाचन खालीलपैकी कोणते नाही? कोणते नाही हा शेवटचं जर पाहिलं तर हे कोणते वाचन होणार नाही. 1375 हे बरोबर वाचन आहे. 1375 याचेही वाचन 1375 हे सुद्धा बरोबर आहे. हे आपणास कोणते नाही विचारले. 375 हे 375च आहे, म्हणजे 1375 किंवा 1375 म्हणजेच 375 हे सुद्धा बरोबर आहे. 17500, 17500, 17500 म्हणजे किती, 1750 म्हणजे हे झालं 17500, म्हणजे हे वाचन काय याचे नाही. म्हणून कोणते नाही विचारले म्हणून याचा पर्याय काय येणार आहे, पर्याय क्रमांक 4 येणार आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या पुढील प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे पहा, 53,261. आपण नेहमी या संख्या व्यवस्थित वाचायच्या, जेणेकरून परीक्षेत जर असे प्रश्न आले तर आपण व्यवस्थित संख्या वाचू शकतो. त्यामुळे फक्त संख्या न वाचता आपण प्रश्नाला काही जण इथूनच सुरुवात करतात, तर असे न करता 53,261 या संख्येतील 3ची स्थानिक किंमत खालीलपैकी कोणती? 3ची स्थानिक किंमत किती आहे, कुठं आहे, या ठिकाणी आहे. हे कोणत्या स्थानावर आहे, एकक, दशक, शतक आणि हजार. 3 हे हजारच्या स्थानावर आहे म्हणजे 3ची स्थानिक किंमत ही 3000 आहे आणि याचा पर्याय क्रमांक 3 येणार आहे, कारण 3 हे हजारच्या घरात आहे म्हणून याची स्थानिक किंमत 3 येणार आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या प्रश्नात काय विचारलेले आहे पहा. 6 3 या ठिकाणी कोमे आहेत. हे अंक पुन्हा पुन्हा वापरून लहानात लहान 4 अंकी संख्या तयार करा. लहानात लहान 4 अंकी संख्या आपण जर पाहिलं तर हे अंक पुन्हा पुन्हा वापरून म्हणजे हे अंक परत परत वापरायचे आहेत. येथे 3 दिलेले आहेत, आपल्याला किती अंकी करायला सांगितली? 4 अंकी, म्हणजे यातील फक्त एकच अंक आपल्याला पुन्हा वापरता येणार आहे. तर पहा या तिन्हीची लहान संख्या कोणती होते तयार? 368 होते, पण ही 3 अंकी झाली, आपणास करायची आहे 4 अंकी. तर यामध्ये आपण 3 हा अंक पुन्हा वापरत आहोत म्हणजे 3368 ही लहानात लहान संख्या तयार होणार आहे असे या ठिकाणी स्पष्ट दिलेले आहे. पुन्हा पुन्हा वापरून, काही वेळास एकदाच वापरून 3 अंकी लहानात लहान संख्या तयार करा असाही प्रश्न असतो. प्रश्न कोणत्या प्रकारे विचारलेला आहे ते पाहणे गरजेचे आहे. यासाठी आपल्या ज्या संकल्पना आहेत त्या स्पष्ट होणे गरजेचे आहे. तर या ठिकाणी पुन्हा पुन्हा वापरून लहानात लहान 4 अंकी संख्या सांगितली, मग ही होते 3368 ही 4 अंकी लहानात लहान संख्या म्हणजे 3368 हा पर्याय क्रमांक 4 आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे? 53,033, 53,330 व 50,333 दिलेल्या संख्येचा योग्य चढता क्रम लावा. आता या ठिकाणी जर आपणास योग्य चढता क्रम लावायला सांगितला तर नेहमी आपण जर चढता क्रम घ्यायचा म्हणलं तर आपण वर चढत असताना आपणासमोर पायऱ्या घ्यायच्या. चढता क्रम म्हणजे लहानापासून मोठ्याकडे जातोय आपण, हे व्यवस्थित लक्षात घ्यायचं. ही संकल्पना स्पष्ट करून घ्यायची. चढता क्रम म्हणजे काय? काही मुलं चढत्याला उतरता करतात आणि उतरत्याला चढता करतात. तर चढत्या क्रमाला पहिल्यांदा लहान पायरीवर पाय ठेवतो म्हणजे पहिल्यांदा लहान संख्या. तर यातील सर्वात लहान संख्या कोणती ते जर पाहायचे असेल तर आपण एकककडून सुरुवात न करता सर्व संख्या किती अंकी आहेत ते पाहायचं आहे. सर्व संख्या या 5 अंकी संख्या आहेत. तर यामधील सर्वात जो पुढचा अंक आहे म्हणजे दशहजारचा तो सर्व 5च आहेत. यानंतर आपण नंतरच्या अंकाकडे जातोय. हा 3 आहे, हा 3 आहे, हा 3 आहे, हा 0 आहे. म्हणून हजारच्या स्थानचा 0 आहे म्हणून याचा पर्याय म्हणजे संख्या कोणती येणार आहे पहिली 50,333.
आपण जर पाहिलं तर 50,333 ही संख्या फक्त पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे, म्हणजे हा असू शकतो. आपण लगेच याच्या उत्तरावर जायचं नाही, आपणास चढता क्रम घ्यायचा आहे. त्यानंतर कोणती येते? यात 3 आहे, यात 3 आहे, यात ही 3 आहे. त्यानंतर आपण शतककडे येणार आहे, येथे 3 आहे, येथे 0 आहे आणि येथे 3 आहे, म्हणजे 2 नंबरला ही संख्या येणार आहे. ही संख्या आहे 53,033. त्यानंतर जर पाहिलं तर आपण दशक स्थानचा अंक जर पाहिला तर हा दशकला 3 आहे, हा 0, म्हणून ही 3 नंबरला येणार आहे. म्हणजे 53,303 आणि 53,330 ही सर्वात मोठी संख्या आहे, म्हणून ती शेवटी येणार आहे. म्हणजेच 1 नंबरला 50,333, 2 नंबरला 53,033, 3 नंबरला 53,303 आणि 4 नंबरला 53,333 आलेली आहे. म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे पर्याय क्रमांक 2. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या प्रश्नात काय विचारलेले आहे? 1 ते 100 मधील सर्वात मोठ्या मूळ संख्येतील अंकांची बेरीज किती? 1 ते 100 मधील सर्वात मोठी मूळ संख्या, सर्वात मोठी मूळ संख्या ही 97 आहे. आणि काय विचारलेले आहे? मूळ संख्या न विचारता या ठिकाणी मूळ संख्येतील अंकांची बेरीज म्हणजे 97 मधील अंकांची बेरीज, 9 आणि 7 ची बेरीज 9 7 16 होते, म्हणून याची बेरीज किती येणार आहे? 16, म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या प्रश्नात काय विचारलेले आहे? एका बागेत 145 गुलाबाची, 212 मोगऱ्याची आणि 175 जास्वंदाची झाडे आहेत, तर बागेत एकूण झाडांची संख्या किती? आपणास 3 झाडं वेगवेगळ्या झाडांची दिलेली आहेत आणि बागेत किती संख्या आहे असं जर विचारलं तर आपणास कोणती क्रिया करायची हे अगोदर समजणे गरजेचे आहे. तर बागेत गुलाबाची, मोगऱ्याची आणि जास्वंदीची झाडे आहेत, म्हणून या ठिकाणी आपण बेरीज करणार आहोत. बेरीज कोणाकोणाची करणार आहोत? गुलाबाची 145 अधिक 212 मोगऱ्याचे अधिक 175 जास्वंदीचे, यांची आपण काय करणार आहोत? बेरीज करणार आहोत. 5 आणि 2 7, 7 आणि 5 12ला 2, हातच्याला 1, 7 आणि 1 8, 9, 9 4 13ला 3, हातच्याला 1, 2 आणि 1 3 आणि 1 4 आणि 1 5, म्हणजेच 532 एकूण झाडे होणार आहेत. म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येतो. पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नात काय विचारलेले आहे पहा. तर 5300 गुणिले 100. आता पहा या ठिकाणी गुणाकार करताना जर 100, 10, 1000 अशा जर पटीत संख्या असतील तर हे जे 2 शून्य ते याच्या पुढे लावायचे.
म्हणजे हा झाला गुणाकार. म्हणजे एकक दशक शतक हजार दशहजार लक्ष 5 लक्ष 30,000 याचा गुणाकार झाला आणि याचे पर्याय क्रमांक येतो 3. जर याला 10 ने गुणले असते तर आपण यापुढे एकच शून्य घेतला असता, 1 ने गुणले असते तर हेच उत्तर आलं असतं, 1000 ने गुणले असते तर यापुढे 3 शून्य झाले असते. आज ज्यावेळेस आपण 1च्या पुढे जर सर्व शून्य असतील तर ते शून्य पुढील काय करायचे, पुढील संख्येला जोडायचे. म्हणजे 48 गुणिले जर 10 असेल तर याचे उत्तर येते 480, कारण हा 1च्या पुढचा शून्य आपण या ठिकाणी देतो. आणि 48 गुणिले जर 100 असेल तर 1च्या पुढे 2 शून्य आहेत म्हणून 48च्या पुढे आपण काय करतो, 2 शून्य देतो. अशा पद्धतीने हा 100चा 10चा किंवा 1000चा गुणाकार या पद्धतीने केला जातो. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये अशा गणितात आपण वेळ वाचवायचा असतो. काही मुले याचा गुणाकार करत सुद्धा बसू शकतात. तर ज्या मुलांना वेळ वाचवायचा आहे अशा क्लुप्त्या आपण लक्षात घेऊन ते अशी पद्धतीची गणिते आपण व्यवस्थित सोडवायचे आहेत, जेणेकरून आपला वेळ वाचेल. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नात काय विचारलेले आहे पहा. 360 सेमी लांबीची दोरी 9 ठिकाणी कापून, किती ठिकाणी कापायचे, 9 ठिकाणी. जर आपण एखादी दोरी जर 9 ठिकाणी कापत असू तर त्याचे किती तुकडे होतात, 10 तुकडे होतात. हे या गणितामध्ये आकलन होणे गरजेचे आहे. हा आकलनपर प्रश्न आहे, कारण 9 ठिकाणी कापून 9 ठिकाणी जर कापली तर त्याचे 10 तुकडे होतात. समान तुकडे केले तर प्रत्येक तुकडा किती लांबीचा असेल, म्हणजे 10 तुकडे जर 360 सेमी जर कापडा लांबीच्या दोरीचे जर 10 तुकडे करायचे असेल तर याला काय करावे लागेल, 10 ने भागावे लागेल. 0ला 0 गेले म्हणजे 36, म्हणजे 10 तुकडे होणार आहेत. आणि हे 10 तुकडे प्रत्येक तुकडा हा 36 सेमीचा असणार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 येणार आहे. या ठिकाणी 9 जरी दिले असले 9 ठिकाणी काप, तर 9 ठिकाणी जर काप घ्यायचे असतील तर त्याचे समान 10 भाग होतात. हे या ठिकाणी लक्षात येणे गरजेचे आहे. कोणतेही एक जर काप घ्यायचा असेल तर त्या एका कापाने 2 तुकडे होतात. समजा 2 काप घेतले तर त्याचे 3 तुकडे होतात, तर 9 काप घेतले तर त्याचे 10 तुकडे होणार आहेत. आणि 360 सेमी लांबीच्या दोरीचे 10 तुकडे जर करायचे म्हणलं तर 36 सेमीचा एक तुकडा असणार आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे, 345 या संख्येचा सर्वात लहान विभाजक कोणता? आता सर्वात लहान विभाजक विचारलाय. आता कोणतीही संख्या जर घेतली, कोणतीही, हे 345 नाही, कोणतीही, सर्वात लहान विभाजक हा 1 असतो. कोणतीही संख्या घ्या, सर्वात लहान विभाजक 1 असणार आहे. तर सर्वात मोठा विभाजक तीच संख्या असते. म्हणजे ह्याचा सर्वात मोठा विभाजक 345 आहे, तर सर्वात लहान विभाजक 1 आहे, हे लक्षात घ्यायचं. म्हणून याचा सर्वात लहान विभाजक 1, म्हणून पर्याय क्रमांक 1 येणार आहे. आणि हा प्रश्न तुमच्यासाठी आहे जो की 26वा आहे आणि याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. समिधाने आपल्याकडील 61,350 रुपयांपैकी 51,450 रुपयांचा संगणक खरेदी केला तर तिच्याकडील उरलेली रक्कम किती? या ठिकाणी प्रश्नचिन्ह दिलेले आहे. म्हणजे या ठिकाणी समिधाने एका संगणकाची खरेदी केलेली आहे, तिच्याजवळ काही पैसे आहेत आणि तिने काही रकमेचा संगणक घेतला आहे. आपण या ठिकाणी कोणते उत्तर येते हे आपण कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी द्यायचे आहे. ही सर्व क्रिया व्यवस्थित करायची आहे, हे उदाहरण सोडवायचे आहे आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.